दांडीचीबारी घाटात बसचा अपघात, प्रवासी किरकोळ जखमी. सुरगाणा तालुक्यातील दांडीचीबारी घाटातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था कायम असल्याने आज सकाळी कळवण राक्षसभुवन एस टी बस अपघातग्रस्त झाली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बस घाट चढत असताना रस्त्यावर खोल आणि मोठ्या खड्ड्यांचा सामना करावा लागला. खड्डे चुकविण्याच्या प्रयत्नात चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि बस रस्त्याच्या कडेला घसरली. तात्काळ चालक व स्थानिक नागरिकांच्या मदतीने प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. या प्रसंगी बसमधील काही प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना जवळच्या आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलविण्यात आले. अपघातानंतर काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला, मात्र पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान दांडीचीबारी घाटातील रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत प्रवासी व ग्रामस्थांकडून गेल्या काही महिन्यापासून वारंवार तक्रारी करण्यात येत आहेत. पावसाळ्यात रस्त्यावर खोल खड्डे पडल्याने प्रवास धोकादायक बनला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने अद्याप रस्त्यांची दुरुस्ती केलेली नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे घाटातील रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करून प्रवाशांचा जीविताचा धोका कमी करण्याची मागणी केली आहे. UTV news, Borgaon.